मग नको करू तू मदत त्या जरांगेला. तर नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण आरक्षण हे त्यांना शंभर टक्के भेटलं पाहिजे. आरक्षण ही काळाची गरज आहे. आणि मी याच विषयावर थोडं पाठीमागं जाऊन मी थोडा अभ्यास केला याच्यावर आणि चालू काळावर मी पाठीमागचा आणि हे चालू काळावर चालू काळावर मी जे अनुभवलं, जे अभ्यास केला, मी त्याच विषयावर मी माझी कविता लिहिली आहे. आणि मी जे अनुभवलं, मी जो अभ्यास केला त्याच्यावर ही कविता आहे. कविता बिलकुल मनाला लागून घेऊ नका. तर कविता अशी आहे. अरे मराठ्या मराठ्या, अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा एवढा वेळ वाया गेला. मग नको करू तू त्या मदत जरांगेला. मग नको करू तू मदत त्या जरांगेला. पवार चार वेळा मंत्री झाला, पवार चार वेळा मंत्री झाला, मग त्यांनी का हा प्रश्न मंत्रिमंडळात नाही नेला? मग त्यांनी का हा प्रश्न मंत्रिमंडळात नाही नेला? हा प्रश्न सुटत नाही म्हणून, हा प्रश्न सुटत नाही म्हणून त्यांनी दुसरा पुढे केला. हा प्रश्न सुटत नाही म्हणून त्यांनी दुसरा पुढे केला. स्वतः मात्र वाया गेला, स्वतः मात्र वाया गेला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू मदत त्या जरांगेला. मंत्री द्यायला येत नाही म्हणाला, मंत्री द्यायला येत नाही म्हणाला, अरे सोड ना मग त्याला, बघ आपलं पिका पिका पाण्याला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू मदत तू त्या जरांगेला. मग नको करू मदत तू त्या जरांगेला. या आरक्षणामुळे या आरक्षणामुळे किती जणांचा जीव गेला? या आरक्षणामुळे किती जणांचा जीव गेला? तुझ्या कधी कानी आला? तुझ्या कधी कानी आला? कोण्या मंत्र्याच्या पोरानं जीव दिला? अरे ते शिकतेत बाहेरच्या देशाला, ते शिकतेत बाहेरच्या देशाला, पण त्यांनी आपला पाला पाचोळा केला, पण त्यांनी आपला पाला पाचोळा केला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला. अरे मराठ्या मराठ्या, तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू मदत तू त्या जरांगेला. मग नको करू मदत तू त्या जरांगेला. पहिला जीव, सगळ्यात पहिला पहिला जीव अण्णासाहेबांचा गेला. पहिला जीव अण्णासाहेबांचा गेला, तरी त्यांनी हा प्रश्न पुढे नाही नेला. पहिला जीव अण्णासाहेबांचा गेला, तरी त्यांनी हा प्रश्न पुढे नाही नेला.
सांगा त्या पवार जरांगेला, सांगा त्या पवार जरांगेला, नका फिरू उगच गरीबाला, नका फिरू उगच गरीबाला. अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला, अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला. मग नको करू मदत तू त्या जरांगेला, मग नको करू मदत तू त्या जरांगेला. मला माहिती आहे, मला माहिती आहे तू तुम्ही कमेंटमध्ये म्हणणार आहे नको शिकू आम्हाला. मला माहिती आहे तुम्ही कमेंटमध्ये म्हणणार आहे नको शिकू आम्हाला, पण खरं सांगू मी नाही शिकवत तुम्हाला, मी नाही शिकवत तुम्हाला. मी सांगतोय त्या गरीब मराठ्याला, मी सांगतोय त्या गरीब मराठ्याला, अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला, अरे मराठ्या मराठ्या तुझा एवढा वेळ वाया गेला, मग नको करू मदत तू त्या जरांगेला, मग नको करू मदत तू त्या जरांगेला. बस मित्रांनो, कविता ही जीवाला मनाला लागून घेऊ नका. मी पाठीमागून जे अभ्यास केला, जे चालू काळावर मी अनुभवलं त्याचा अभ्यास केला, तर त्याच अनुभवावर मी ही कविता लिहिली आहे. त्यामुळं मनावर कुणीही कविता लावून लागून घ्यायची नाही. आणि हे आरक्षण हे तुम्हाला शंभर टक्के भेटलं पाहिजे. आरक्षण ही काळाची गरज आहे.